राहता तालुक्यातील निघोज येथील भर वस्तीच्या ठिकाणी शुक्रवार दिनांक दोन जानेवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी चालू विद्युत पुरवठा बंद करून ट्रान्सफॉर्मरचे चाळीस नटबोल्ट खोलून सुमारे दीडशे ते दोनशे ऑइलचे नुकसान केले की चोरून नेले. त्यामुळे मात्र त्यामुळे सुमारे वीज वितरण कंपनीचे पंचवीस हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे निमगाव निघोज व परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान यामुळे परिसरात विद्युत पुरवठा बंद झाला आहे. या संदर्भात या संदर्भात सूत्रांकडून मिळालेली मा अधिक माहिती अशी की राहता तालुक्यातील निघोज येथील साई चिंतन सोसायटी लगतच परिसराला विद्युत पुरवठा करणारी D P D T C silver oak विद्युत जनंत्र आहे. येथे सोसायटीतील अनेक घरे, आसपास बंगले आहेत. असे असतानाही शुक्रवार दिनांक तीन जानेवारी दोन हजार पंचवीसच्या रात्री अज्ञात इसमांनी या डीपीवरील विद्युत पुरवठा कट करून या डीपी ट्रान्सफॉर्मरचे सुमारे चाळीस नट बोल्ट खोलून त्यातील सुमारे दीडशे ते दोनशे लिटर ऑइल चोरून नेले असल्याचे समजते. दरम्यान डीपीतील ऑइल हे गरम असते, ते थंड होईपर्यंत भामटे तेथे होते. त्यांना या डीपीतील ॲल्युमिनियम चोरण्याचा प्रयत्न होता असे समजते. मात्र हे करत असताना अचानक कोणीतरी आल्याचा आवाज या भामट्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी जेवढे मिळेल तेवढे दीडशे ते दोनशे लिटर ऑइल घेऊन पोबारा केला. या डीपीमध्ये सुमारे पाचशे लिटर ऑइल असते. विद्युत पुरवठा चालू असताना तो कट करून या डीपीच्या ट्रान्सफॉर्मरचे चाळीस नटबोल्ट खोलून त्यातील ॲल्युमिनियम काढण्याचा प्रयत्न झाला, मात्र तो अयशस्वी झाला. मात्र या भामट्यांनी डीपीमधील दीडशे ते दोनशे लिटर ऑइल चोरी केले आहे. यामुळे या परिसरात विद्युत पुरवठाही बंद झाला आहे. या संदर्भात निमगाव येथील सबस्टेशनच्या अभियंत्यांना नागरिकांनी रात्री विद्युत पुरवठा बंद झाल्या झाल्या फोन केला असता त्यांनी फोन उचलला नाही आणि तेथील वायरमन यांना फोन केला असता त्यांनी सांगितले की सकाळी बघू, आमच्याकडे रात्री वायरमॅन नसतात. जर रात्री वायरमॅन उपलब्ध असता तर कदाचित भामटे धरले गेले असते. विद्युत पुरवठा बंद झाला की सर्वत्र ओरड होते. या परिसरात अनेक बंगले, लॉज, हॉटेल आहेत. लाईट गेल्यानंतर लगेचच सर्वत्र चर्चा होते. रात्री वायरमॅन असतात ते लगेच लक्षात आले असते. मात्र वायरमॅन नसल्यामुळे विद्युत पुरवठा कशामुळे बंद झाला हे वीज ग्राहकांच्या लक्षात आले नाही. तोपर्यंत भामट्यांनी ऑइल चोरून नेले. या संदर्भात राहत्याचे वीज वितरण वीज वितरण कंपनीचे मुख्य अभियंता पाटील साहेब यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी या संदर्भात पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद केला असून याचा तपास लागावा म्हणून पाठपुरवठा करण्यात येणार आहे. तसेच संगमनेर येथील वीज कार्यालयातून हा डीपी सुरू करण्यासाठी आवश्यक ते ऑइल व इतर साहित्य आणण्यात आले असून लवकरच या डीपीतून विद्युत पुरवठा साई चिंतन सोसायटी व परिसराला सुरू होईल असेही राहत्याचे मुख्य अभियंता पाटील साहेब यांनी सांगितले आहे. रात्री हा सर्व प्रकार झाल्यानंतर शनिवारी चार जानेवारी रोजी निमगाव सबस्टेशनचे कनिष्ठ अभियंता रोशन संजय बागुल यांनी shirdi पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे की राहता तालुक्यातील निमगाव येथील D T C silver oak या डीपीचे शुक्रवारी मध्यरात्री मोठे नुकसान झाले आहे. या डीपीचे नटबोल्ट, कोपर पट्ट्या, ऑइल येथे अस्ताव्यस्त पडलेले दिसले आहे. त्यामुळे विद्युत पुरवठा बंद पडला असून सुमारे ऑइल नटबोल्ट ट्रान्सफॉर्मरचे झाकण खाली पडल्याने पंचवीस हजार रुपयाचे नुकसान झाल्याची फिर्याद shirdi पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. या फिर्यादीनुसार shirdi पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये एन सी आर नुसार भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस अन्वये कलम तीनशे चोवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान वीज विद्युत पुरवठा कट करून डीपीतून ऑइल चोरी करणारे व सुमारे पंचवीस हजार रुपयांचे डीपीचे नटबोल्ट झाकण, कोप कॉपर पट्ट्या याचे नुकसान करणारे हे या विद्युत क्षेत्रातील जाणते असले पाहिजेत. भर वस्तीत ही डीपी असताना ती डीपीचा विद्युत पुरवठा कट करून नट खोलून त्यातील ऑइल चोरी करणे किंवा नुकसान करणे हे मोठे अवघड काम असतानाही ते लीलया करणारे भामटे हे नक्कीच या विद्युत क्षेत्रातील माहितीगार असावेत, अशी चर्चाही आता वीज कर्मचारी व नागरिकांमधून होत आहे. मात्र या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली असून परिसरात विद्युत पुरवठा बंद झाला आहे. अशा पद्धतीने चोऱ्या करणाऱ्या भामट्यांना त्वरित पकडून शासन व्हावे अशी मागणी वीज ग्राहकांकडून होऊ लागली आहे.